धनंजय मुंडेंनी करुणासोबत अधिकृत लग्न केलंच नाही असा युक्तिवाद धनंजय मुंडेंच्या वकिलांनी केला आहे आणि या युक्तिवादातून त्यांनी एक प्रकारे करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत हे नाकारलंय. तर कोर्टाने या प्रकरणात सुनावणीची पुढील तारीख दिली असून धनंजय मुंडे व करुणा यांच्या लग्नाचे पुरावे कोर्टासमोर सादर करण्याचे आदेश करुणा मुंडेंच्या वकिलांना दिले आहेत. त्यामुळे नेमकं कोर्टात काय झालं, धनंजय मुंडेंच्या वकिलांनी कोर्टात काय युक्तिवाद केला, या सगळ्याचा या केसवर काय परिणाम होणार ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Karuna Sharma यांनी घरगुती हिंसाचार प्रकरणात धनंजय मुंडेंविरोधात याचिका दाखल केली होती. या याचिकेच्या सुनावणी दरम्यान वांद्रे फॅमिली कोर्टाने करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडेंवर केलेले आरोप मान्य करत धनंजय मुंडेंना दोषी ठरवण्यात आलं होतं. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने करुणा शर्मा याच धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असून करुणा शर्मा यांच्यावर घरगुती हिंसाचार झाल्याचं मान्य केलं. तर या प्रकरणावरील शेवटचा निकाल येईपर्यंत धनंजय मुंडेंनी घरगुती हिंसाचार करू नये, धनंजय मुंडेंनी करुणा शर्मा यांना महिन्याला 2 लाखाची पोटगी द्यावी, तसेच या खटल्याचा 25,000चा खर्च धनंजय मुंडेंनी करुणा शर्मा यांना द्यावा असं कोर्टाने निर्णय देताना म्हटलं होतं. वांद्रे फॅमिली कोर्टाच्या या निर्णयाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांना मोठा धक्का बसला होता. त्यामुळे वांद्रे सत्र न्यायालयाच्या अंतरिम आदेशाविरोधात त्यांनी याचिका दाखल केली होती. धनंजय मुंडेंकडून दाखल करण्यात आलेल्या याच याचिकेवर आज माझगाव सत्र न्यायालयात सुनावणी झाली असता धनंजय मुंडेंच्या वकिलांनी धनंजय मुंडेंनी करुणासोबत अधिकृत लग्न केलंच नाही असा युक्तिवाद केला. त्यामुळे धनंजय मुंडे व करुणा मुंडेंच्या वकिलांनी आज कोर्टात काय युक्तिवाद केला ते पाहूयात. धनंजय मुंडे यांचं करुणा शर्मासोबत झालेलं लग्न हे अधिकृत नाही. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांच्याशी अधिकृत लग्न केलंच नाही असा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला. त्यावर धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्या 2 मुलांची आई आणि वडील कोण आहेत, मुलं तुमची आहे असं म्हणता मग करुणा शर्मा त्यांची आई कशा नाहीत असा सवाल न्यायाधीशांनी केला. त्यावर मुंडेंच्या वकिलांनी धनंजय मुंडेंची बाजू मांडत युक्तिवाद केला. धनंजय मुंडे यांचं एक लग्न झालेलं आहे, दुसरं लग्न त्यांनी केलेलं नाही. धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचे परस्पर संमतीने संबंध होते, ते कुठेही लपवले नाहीत. फक्त धनंजय मुंडे यांचं लग्न करुणा शर्मा यांच्यासोबत झालेलं नाही. दोन्ही मुलांना धनंजय मुंडे यांनी स्वीकारलं आहे, त्यांना स्वतःचं नाव दिलं आहे. करुणा शर्मा यांच्यासोबत त्यांनी काही काळ घालवला याचा अर्थ त्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी होत नाहीत. पती पत्नी सारखे त्यांचे संबंध नव्हते आणि अधिकृत लग्नही झालं नव्हतं असं म्हणत करुणा धनंजय मुंडेंच्या पत्नी नसल्याचा दावा धनंजय मुंडेंच्या वकिलांनी केला आहे.
तर यावर करुणा शर्मा यांची बाजू मांडताना धनंजय मुंडे यांच्यासोबत करुणा शर्मा यांचे लग्न 1998ला झालं. या लग्नानंतर त्यांना अपत्य आहेत, त्यांचे एकत्र फोटो आहेत असं कोर्टासमोर त्यांनी सांगितलं. तर कोर्टाने करुणा शर्मा व धनंजय मुंडे यांच्या लग्न झाल्याच्या पुराव्यांची मागणी केल्यावर हे सगळे पुरावे आम्ही सादर करू, आम्हाला वेळ हवा आहे असं करुणा शर्माच्या वकिलांनी सांगितलं. त्यानंतर पुढील तारखेपर्यंत पुरावे सादर करा असं न्यायालयाने त्यांना आदेश दिले आहेत. एकीकडे जिथे करुणा शर्मा त्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचा दावा करत त्यांच्यावर अनेकदा गंभीर आरोप करत असतात, तर तिथेच आता धनंजय मुंडेंकडून मात्र करुणा शर्मा या त्यांच्या पत्नीच नाहीत असा दावा करण्यात आला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असून या प्रकरणाची पुढील सुनावणी 5 एप्रिलला होणार आहे. तर त्यांनी अधिकृत लग्न केलंच नाही असा युक्तिवाद मुंडेंच्या वकिलांनी केल्याने धनंजय मुंडेंनी करुणा शर्मा यांच्यासोबत लग्न केलं होतं पण ते लग्न अधिकृत नव्हतं असा या वक्तव्याचा अर्थ होतो का असा प्रश्न देखील विचारला जातोय. धनंजय मुंडे व करुणा शर्मा यांच्या वादात पुढे काय होणार? तुमच्या मते यात कोण बरोबर आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.